काय बाई पोरगी कुठं गेली कुठं नाही. आता माणसं येते कामाला जायचं. उठल्यापासून गन पावडर लाली चालली निसते, लिस्टीप लावित इकडून तिकडून तिकडून इकडे हिंडती निसते. टोपलंभर भाकरी केल्या तरी तिचा तपास नाही अजून.
झाला का स्वयंपाक?
हा व्हायचंय ना, स्वयंपाक करायचा नाही तर काय.
वाट जेवायला.
हा करायच्या, कालवण करायचे अजून, भाकरी झाल्यात.
मग आतापर्यंत काय केलं?
आतापर्यंत झोपले होते, झोपले होते आतापर्यंत, आताच उठले, आंघोळ केली, लिस्टीप लावली, बसले.
अरे अरे भूक लागली, भूक लागली.
सोनाला मागावा, सोनाला म्हणीत जा जा भाकरी कालवण झालं का.
आता हे तर नाही दिलं कुठं बघू.
कुठं बघू, काय जायचं काय गावात बघायला?
मग आता इथं नाही ना ती.
इथं नाही तर कुठं गेली आसन पडायला घरात बघत आसन मोबाईल.
मोबाईल
हा मोबाईल शिवाय काय काम आहे? मोबाईल बघायचं, बॅलन्स नसलं म्हणजे हातपाय आपटायचं. सोनाला कालवण भाकरी कर म्हणे जा जावा, वाड्याला पैसे ठेवले होते, ती बसली मोबाईल बघत तिकडं. आणि तुम्ही आले की ती भाकर आणि ती भाकर, कशाच्या देवात भाकरी
जे बाकी देव काहीतरी
केल्यात भाकरी खा चटणी संग, आसन चटणी तिथं.
दे, काहीतरी दे, चटणी मिरची खातो मग काय करू आता, काय बोलावं.
हा चटणी मिरचीच खा, पण काय नका बोलू. काय बोलावं म्हणजे लाड करून घ्यायचा डोक्यावर बसून.
अरे हो,
हा
आज चालूच असतं.
असं कसं चालू असतंय? त्या घरात बसली पोरगी, तिला हाक मारा.
राजश्री
हा झोपली असन, बघून बघून जमली. रात्री 10 वाजता बघत होती मोबाईल.
10 वाजूच.
हा 10 वाजल्या त्या रात्री 10 10:30 वाजूस बघत होती. आता झोपली, आता 9 वाजल्या, उठली 9 वाजता उठली, आंघोळ केली, लिस्टीप लावली, मस्त छापमध्ये बसली तिकडे बघत.
राज हां
इकडं करा नाही तर मरा.
मरायचे कशाला करायचं खायचं.
हा करायचं खायचं, मग कुणी करायचं आणि कुणी खायचं? खायला मग सगळे तर टोपलंभर भाकरी करू तो पोरगी झोपली.
हां
मारा हा का सोनाला, तिला मना दे कालवण करून.
राजश्री
ऐकते का?
राजश्री
बघा, बघितलं का तुम्ही? हाका मारता ते का डोक्यात तिच्या?
आज जेवाय दे बाई.
करलत ना आता झालं नाही का आता स्वयंपाक
आज म्हणजे
हा त्याच्याच माड्यावर नाचा, तुम्ही काय नका करू.
भाजी नाही काही काही नाही.
हा बाजी इतकं नसतं गोड बोलायचं बाई सुनाला, जरा टापरून बोलत जा म्हणजे मग जरा वंगत असते आता.
त्यांना सवयच आहे मला भांडल्याशिवाय त्यांना करमतच नाही. सकाळी त्यांचं होत नाही.
बघ आता मला उठलं की भांडण, ही काही भांडण माझं, हा बाकी भांडण, ती भांडण, भांडे पडले ती त्याच्या सुद्धा हाता.
भांडण सगळं करते भाकरी
आता काय करते भाकरी झाल्या तर? आता काय करते?
हाय ती करते का राहिलेलं?
हा आता काय करते? एक भाकर शेकायची वय.
अरे तुमची भांडणं राहून द्या, मला जेवा द्या.
घ्या चटणी तिच्याकून, मग आणल्या 2 किलो मिरच्या कुटून खा.
जातो आणतो भाजीला काहीतरी करा काहीतरी.
आणा आणा जा भाजीला आणा. हा आणून ठेवा, नासून जाईन तरी करायचा तपास नाही.
हा करायचं तपास नाही करत नाही मी.
काय केलं ते बाहेर आण बरं टोकरी किती बाजार आहे त्याच्यात.
हा काय केलं मी म्हणजे काय
आता का कालवणाला अजिबात काय नाही का?
काय कारण सांगा बरं, काय नाटकं केलेत?
लईच नाटक करता दडा तुम्हालाच येऊ जाणं. मी एवढं बसलं काय माझ्यापाशी झिनक्या बघ भाकर बघ चांगली शिकली असली तर खा, मिठाची खाशी.
उगाच सवय लागली सकाळी उठलं
अरे तडू नका
खाणारच आहे काय बसणार आहे वाट बघ तुमची.
हा खा ना बाई खा.
भाजी करा.
खाणारच आहे.
हा कामाला नव्हती गेली तेव्हा आली की भूक लागली 8 वाजताच.
हम्म. माझं नाव काय काम करत नाही का मी? कशाला काम धंदे करू?
गेलं का म्हातारा आता उपाशीच कामाला?
हा उपाशी मग करायचं की सकाळी उठून मग काय होतं एखाद्या वेळेस केलं तर रोज तर मीच करते ना.
हा आता उद्यापासून 3 वाजता उठत जा, जाईन भाकरी कालवण करीत जा, तू 12 वाजता झोपत जा.
हा 12 वाजे तुम्ही झोपू द्या ना तुम्हाला 12 वाजेपर्यंत.
हा असं शिकवलंय का तुला तिकडे? होय ग, उरफाट तिरफाट बोलायचं.
हा आलं फिरून फिरून माझ्या मायापाशीच.
हा माय बापा पुशी बघ, आईचं शिकवणं असतं बाई चांगलं.
असं शिकवलं तसं शिकवलं का? मग काय करायचं माझ्या आई वडिलाचं नाव घ्यायची?
मग तुला काम करायचं नको का ग?
मी काय काम करू?
मग काय करायचं?
काय करायचं?
गेलं म्हातारा आता भाजीला आणतंय का कामाला जातंय काय माहिती. तुम्ही इथं आरामशीर 3 टाइम खाऊन दडा सकाळच्या पारी कढईभर पोहे केलेले खाल्ले.
पण म्हणजे सकाळी उठून काय काय केलं तर काय होतंय? कायचं काय केलं रोज तर मीच करते ना.
हा त्यांना तरी ठेवले का एवढे तेवढे तरी?
हम्म.
हा फक्त तुम्हाला काम पाहिजे, बाकी काय नाही.
हम्म. तेवढं फक्त तीच मला फक्त मी खाल्लेलं दिसते, दुसरं काय दिसत नाही. घरातले काम केलं दिसत नाही.
काय करते बाय मग तू? काहीच काम करते बरं मला सांग बरं, तुझ्या उठल्यापासून काय काम केलं?
हा काय करते? आज नसून केलं मग काय झालं?
नटाफटा करते बाय रोज बी, आज नसन केलं काल नसन केलं.
तसं म्हणावं नटापटा केलं जमत नाही म्हणून घरामध्ये.
अगं बाई नटापटा का करीना, पण घरातलं काम बी बघ ना, का नुसतं नटायचंच?
हा नुसतं नटायचंच.
हा कुठं बायका मिळायला बाई आणला आणि कुठं नाही
देखो तर नाही मेकअप बिकअप केलेलं काय. तुम्हीच आणली करून. बस माझ्या मायापाच्या मागं लागला होता.
बघा. मग हे काय ह्यासाठी आणली ती करून? म्हणलं कवा मला काम करायला लावीन आणि कवा मी काम करीन पहाटे 3 वाजल्यापासून.
ह्यासाठी म्हणजे हा काय केलं? चार भाकर नाही केलं झालं तमाशा चालू.
आता 4 भाकरी येतं भैया, मग आण बर मोजायला एखाद्याला.
हा चार भाकरी. हा आणा मोजा, तेवढंच तर काम करायचंय.
हा मग 4 भाकरी कसं म्हणाली येतं मोजायला?
गावातले माणसं आणायचे मोजायला.
नाही पण लयच अगोचर आहेस बाय तू, तुझ्यासारखा आगाव कुणीच नाही.
मी अगोचर, तुम्ही नाही अगोचर, मी अगोचर आहे.
हा लोकाच्या सोना जाऊन दोड दोड ही येचलं त्यांनी कापूस येचला 20-20 30-30 किलो तवर तू झोपली.
हो आता का मी जाऊ का मग कापूस वेचायला? हा
अगं तो कापूस नाही असला तर घरातलं तरी करावा. हा हा तेवढा होकार देता येतो, लय गुंगारा हाणता येतात बाय.
हम्म. घरातलं करा, घरातलं करा, तेच म्हणलं घरातलं करा बाहेरचं करा, कामच तेवढं मला.
हा बाहेरच करून लय टणकती. हा तरी म्हणतात बाय, अख्ख्या गावात म्हणतात बाया लय ही ह्यांची सून लय काम करते बाय, कुठं बी कामाला पाटी लागली तुझी कामाची.
लय टणकती.
हा हा झाल्या भाकरी आता, आता झक मारून कालवण करावं लागन मला.
हो म्हणतातच लोक मला.
हा बघ आता करायला काय मला लय हा मलाच लागत खायला, तुम्ही नाही तुम्ही वाऱ्याकडे तोंड करतात, तुम्ही खातच नाही तर सगळं मला लागत नाही खात.
हो करचाल की काय त्यांना करायला तेव्हा खायचं म्हणल्यास करावं तर लागणारच आहे. हा वाऱ्याकडे तोंड करत नाहीत खात आम्ही, नाहीत खात.
आता कशाला खाशील? सकाळी चहा पिली, पोहे खाल्ले, हा आता कशाला खाशील?
हो ना.
आता भाकरी फक्त भूक लागल्यावरच खायची.
हा आता कशाला खायची मग बळच बुकळा माणूस कोण खाईन का बरं?
हा नाही नाही तुझ्यासाठीच केलं त्या भाकरी, तुला लय आवडत्यात भाकरी.
हा माझ्यासाठीच केलं मला माहिती ना. हो म्हणून करून ठेवल्यात पहाटे उठून.
हा चुलीवरल्या भाकरी लय गोड लागत्यात, चुलीवरल्या भाकरी लय गोड लागत्यात.
हम्म. नुसतं कुचकं पाचकं बोलायला सांगा, दुसरं काय नको.
हा आणली शहरमधून बायको करून शिनी, तिला काय येईना ना जाईना, ती नुसती नटती झुकती फटकारा हाणणी थिंडती.
हम्म. हो
त्या घर
पण चुलीवर भाकरी मला येत नाही माहिती नाही, मग कशाला करायला लावायच्या? मी चांगलं गॅसवर करत, मला काय मला गॅसवर नको करू, मी चुलीवर करते. मग करा चुलीवर, मला नाही येत चुलीवर करायला.
मला काय माहिती, मला वाटलं तू म्हणशील काय ना राहून द्या मी करते चुलीवर, म्हणून मी म्हणलं होतं.
हा, मी कशाला म्हणू, माझी काय गरज पडली हाय का आता बळच?
नाही तू कशाला म्हणशील, हा तुला नाही बाय गरज कशाची.
मला येतच नाही, मी कशाला म्हणू? पण भाजी करते म्हणलं तर नाही नाही मला थांब जरा, आणि त्याला अन्न काहीतरी भाजीला. बसले फोन बघत, म्हणले हा काम केलं नाही दिसलं, झाडू मारला सकाळी, ही सगळं राडाबिडा आवरलं तिनं दिसलं.
हा अन्न ही अर्धा एकर तोच झाडलं.
हा, मी ना झाडं, मग काय झालं? तुम्ही तरी कुठं झाडले तर अण्णांनी झाडले.
खरं खरं बोलत जा ना, घरातलं पारूस सुद्धा तुझ्याच्याने निघत नाही, इतकी शिनीस तू.
हा, खरं बोलायचं. हो हो, तुम्हीच पावरस काढताव ना घरातलं, मी कुठं काढते तेव्हा.
हा हा आता बघ, आता तू उठली की 3 वाजताच झाडून काढते, 4 वाजता सगळं काम करीती, पारूस फिरूस सगळं काढीती.
हा हा,
ते पोरगा कुठं जातो कोणास बाई, बंकच देतो बाय माझ्या गळ्यात घालून, आणि तिकडं कुठं तिकडं नेऊन एखादं तिथं जाऊन झोप बाय कुठं तरी.
अहो मला नाही माहिती. हा, मग मी चांगलं बसले ना, कशाला मला हाक मारली? काय गरज होती?
मी हाका मारली का तुला?
मी हाका मारली का म्हणजे?
त्या अण्णाने तुझ्या हाका मारली, तुम्ही हाका मारली तुला?
मग चांगलं मला भाकरी करते, करू दे का मला भाकरी? उगा तमाशा, तुम्हाला सकाळ सकाळ तमाशा करायची सवय.
काय भाकरी करते बाय, 4 दिवस खायला भाकरी करते काय?
हा,
आताच्या पुढं आजच्या तर झाल्या सगळ्या, कशाला सगळं पीठ उडवायचंय.
मग राहिलं तेवढं केलं असतं ना बाकीचं. हा, सगळं पीठ उडवायचं होय.
हा लय शिनी बाय तू, तुझ्यासारखी शिनीच बाय कोणाची कोणाची तर नसन बरे, आमच्या शिदा आली शिनी.
हा, हो हो हो,
हा हो हो करीती, तेवढं डोळं फिरवती माणसावर. ती पोरगा जाता कुठं कुणास ठाऊक आणि जाऊन बसतो आणि खेंगाट माझ्या गळ्यात आहे बाय.
सवयच लागली आपल्याला, उठलं की तमाशा करायचा. तेच म्हणलं, तेच म्हणलं, त्यांना आलं की एका दोन करून सांगायचं, ते लागतं माझ्या संग भांडाय मग लगेच.
काय एकाच दोन आहे.
हा,
हा या नुसतं हा हा करीती नुसती. हा
ए यार, चव चव कालवा काय लावलाय तुम्ही?
अरे काय लावला आताशी उठली नटून खटून बसली उशी दापीत जा की बायको.
मला दापा तुम्ही आता सगळे, मला दापा.
पायातली वाण पायातच असते, डोक्यावर घेऊन फिरले हो का असं असतं?
काय झालं पण कालवा करा एवढा?
मी भाकरी करायला बसले तर मला नको नको भाकरी तुला येत ना चुलीवर भाकरी मी करते म्हण, आणि भाजी करायला तर भाजी बी नाही करू दिली.
आता सगळ्या भाकरी झाल्या तर आता काय करेन ती? करायच्यात काय 4 दिवसाच्या?
बरं, तिने भाकरी करूस तर तो काय केलं?
हे काय नटाफाटा मोबाईल, हे तर कुठं जातो कोण बाय उठून?
हो.
मला नाही माहिती कुठं जाते ती.
हा
नाही, काय करत होतो इतक्या वाढून?
मला फोन आला आईचा, बोलत बसले होते मी.
तुझ्या आईने तर नको नको केलं.
हा बार माय
एक काम कर ना, मग तिकडेच जातो, हे तर राहूच नको.
आता तुम्हाला तेवढंच पाहिजे हो.
अरे, फोनवर बोलण्यापेक्षा तिथंच जा.
झालं का तुमच्या मनासारखं?
काय बोलायचे तिथे जाऊन बोल.
काय मानासारखं जा की मग, जा म्हणतो इथं.
हा, हम्म, तुम्हाला काय भेटणार आहे माझ्या आई वडिलांच्या गेल्याच नंतर? हा
मग इथं तरी काय काम आहे? इथं काय करते तू?
हे तर काय काम करतेस काय तोंडावर तुझं तोंड फुटाचं
हा, काय कामच नाही करत आहे ना.
ते करते सांग
काम कर करू.
नाही तर तुम्हाला काय तसं काय माहितीच नाही मी घरातले काम करते का नाही ती.
काय केलं दाखव बरं.
एक दिवस कुठं आईनं भाकर नाही काय लगेच दिसलं.
दाखव ना, चल उठ बरं, दाखव.
आज नाही केलं मग काय झालं?
बेटा, डबा आणि डोक्यात. उठ, काय तरी कर.
गेला तुझा बाप गेले उपाशीच.
टोक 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 ते घाल की येस तू डोळ्यात एखादा लाकूड.
हा नुसतं डोळा फिरवती गरा गरा.
घाल म्हणा इसली डोळ्यात, म्हणजे मन समाधान होईल तुमचं बी त्यांचं बी डोळे
हा बघ आता
तुला सांगतो ये तिकडं.
गेल्यानंतर.
कशाच तू सांगत नाही म्हणून तर डोक्यावर बसल्यात बायका.
हम्म, मी सांगते का तुम्ही सांगता बघून आलेच नंतर.
आणि मार मग असं करत करत तुझ्या जीवासारखं.
हा हा,
नको टाकू मारून, मारून टाकू तू.
हम्म.
काम नाही सांगतो, काम सांगितलं की बायकाला मारायचं, सुनांनी होकार द्यायचा. मी हायच काम करून लागले मारायला.
करा उरका भाजी, भूक लागली मला बी.
हा, कर नाहीत नको करू, जा तिकडं.
हम्म.
बाकर मला भाजी मागती, लाज तरी पाहिजे भाजी मागायला हिला.
मग आपण चुलीपुढे बसले, आता कशी उठली एका मिनिटाच्यात. भाजी कर म्हणलं की तंतनाच उग. कुठे चार भाकर नाही केला की झाला तमाशा चालू घरामध्ये. घरातलं कर्मना बाहेरचं कर्मना. नवरा बी तसला, त्याला बी ते आईचंच खरं वाटतंय सगळ्या गोष्टी. मी बी नसते काय करत बसत असते मी बी तर चुलीला जाळ घालीत.